ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऋणानुबंध प्रज्ञाशोध परीक्षेत कुमारी शर्वरी राजगोंडा पाटील हिचा राज्यात तिसरा क्रमांक. फेब्रुवारी 2024मध्ये घेण्यात आलेल्या ऋणानुबंध प्रज्ञाशोध परीक्षेत कुरुंदवाड येथील जिल्हा परिषदच्या कुमार विद्या मंदिर क्रमांक 3 शाळेतील इयत्ता दुसरीत शिकणारी मुलगी शर्वरी राजगोंडा पाटील हिने राज्यात तिसरा क्रमांक पटकावला. तर याच शाळेचे 5 विद्यार्थी जिल्ह्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत.
ऋणानुबंध प्रज्ञाशोध परीक्षेत कुरुंदवाडसह ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या परीक्षेत कुमारी शर्वरी राजगोंडा पाटील हिने 96% गुण घेऊन राज्यात तिसरा येण्याचा मान मिळवला, तर स्वरा अवधूत चव्हाण हिने राज्यात दुसरा क्रमांक मिळवला. याशिवाय श्लोक संदीप काटकर, आरव दीपक गंगधर, अन्वेष अभिजित कुंभोजे यांनी जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. याच प्रशालेचे 2 विद्यार्थी दुसरा तर 7 विद्यार्थी जिल्ह्यात तिसरा येण्याचा मान मिळवला. यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक रविकुमार पाटील, शिक्षक कृष्णात आंबी यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.